नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं MotivationCha Kida या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण ज्या विषयावर बोलणार आहोत ते तुमचं जीवन बदलू शकतं, कारण आज आपण या विषयावर बोलणार आहोत जो तुम्हाला संवाद करताना खूप मदत करेल. स्पष्टपणे कसे बोलावे आणि तुटकपणा कसा थांबवावा. तुम्ही कधी विचार केलाय का की काही वेळा महत्त्वाच्या क्षणी का आपलं बोलणं नीट होत नाही, आपल्या शब्दांमध्ये गोंधळ होतो, तुटकपणा येतो आणि आपण खूप अस्वस्थ होतो. खरं तर जगभरातील सुमारे 1% लोकांना तुटकपणाची समस्या असते. 1% म्हणजे जवळपास 7 कोटी लोक. याशिवाय काही अभ्यासानुसार 70% लोकांना वेगवेगळ्या प्रकारच्या संवाद समस्या कधी ना कधी येतात. मित्रांनो, हे साधं आहे, पण काही तंत्राचा वापर करून आपण हे टाळू शकतो. आज मी तुम्हाला असे सोपे उपाय सांगणार आहे जे तुमचं बोलणं स्थिर, स्पष्ट आणि प्रभावी बनवतील. संशोधनानुसार जे लोक नियमितपणे बोलण्याच्या तंत्राचा सराव करतात त्यांच्यापैकी जवळपास 85% लोकांचा आत्मविश्वास वाढतो. चला तर मग सुरू करूया आणि तुमचं बोलणं आधीच प्रभावी कसं करायचं ते शिकूया. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुमचं एक सबस्क्राईब आम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येण्यास मोटिवेट करत असतं. चला तर मग सुरू करूया. नंबर 1, श्वासावर नियंत्रण ठेवा. आपलं बोलणं श्वासावर अवलंबून असतं. कधी बोलताना तुम्ही पटकन श्वास घेतलाय का? असं केल्यावर बोलणं अधिक गडबडतं. म्हणून श्वासावर नियंत्रण ठेवणं खूप महत्वाचं आहे. खोल श्वास घेणं हा तुमच्या बोलण्याचा पाया आहे. उदाहरणच सांगायचं झालं तर एखाद्या महत्वाच्या मीटिंगमध्ये जर तुम्ही बोलणार असाल तर आधी शांतपणे खोल श्वास घ्या आणि मग बोलायला सुरुवात करा. जेव्हा तुम्ही श्वासावर ताबा मिळवता तेव्हा तुम्ही अधिक स्थिर आणि स्पष्टपणे बोलू शकता. त्यासाठी तुम्हाला श्वासाचा सराव सुद्धा करावा लागेल. प्रत्येक दिवशी 5 ते 10 मिनिट शांत जागेवर बसून प्राणायाम किंवा श्वास घेण्याचा सराव करा. नाकातून श्वास घ्या आणि हळूहळू सोडा. हा सराव तुम्हाला तणाव कमी करण्यास मदत करेल, ज्यामुळे तुमचं बोलणं अधिक स्थिर होईल. याशिवाय जेव्हा तुम्ही बोलायला सुरुवात करता तेव्हा 4-4-8 पद्धतीचा वापर करा. 4-4-8 पद्धत म्हणजे 4 सेकंद श्वास घ्या, 4 सेकंद धरून ठेवा आणि 8 सेकंद श्वास सोडा. यामुळे तुमच्या श्वासाची लय सुधारेल आणि तुमचं बोलणं शांत आणि स्पष्ट होईल. नंबर 2, हळू बोला. मित्रांनो, कधी कधी घाईत बोलण्यामुळे आपल्या बोलण्यात तुटकपणा येतो. घाईत बोलल्याने आपण शब्द विसरतो, वाक्य अडकळतात आणि संवाद नीट होतच नाही. म्हणून हळू आणि स्पष्ट बोलणं खूप महत्वाचं आहे. उदाहरण सांगायचं झालं तर तुम्ही एखाद्या मोठ्या श्रोत्यासमोर भाषण देत असाल तर प्रत्येक शब्दाची महत्त्वपूर्णता लक्षात घेऊन त्याचा उच्चार करणं गरजेचं आहे. मित्रांनो, हळू बोलणं लगेच शक्य होणार नाही, त्यासाठी तुम्हाला सराव करावा लागेल. रोज तुमच्या बोलण्याची गती कमी करण्याचा प्रयत्न करा. आधी लहान वाक्य बोलण्याचा सराव करा. एक वाक्य म्हटल्यानंतर काही क्षण थांबा आणि मग पुढे बोला. तुम्ही तुमचं बोलणं हळूहळू केल्यास तुम्हाला अधिक आत्मविश्वासाने संवाद साधता येईल. तुम्ही तुमचा आवाज रेकॉर्ड करून ऐकू शकता, ज्यामुळे तुमच्या बोलण्याची गती आणि स्पष्टता कळेल. यावर तुम्ही सुधारणाही करू शकता. श्रोत्यांना तुमचं बोलणं समजण्यासाठी हळूहळू बोलणं हा खरंच एक उत्तम पर्याय आहे. नंबर 3, आरशासमोर सराव करा. आरशासमोर बोलल्याने तुमच्या हावभावांचा अंदाज येतो. उदाहरण सांगायचं झालं तर एखाद्या मोठ्या भाषणाच्या आधी आरशासमोर उभं राहून सराव करा.
यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढतो आणि तुमच्या शब्दामध्ये ठामपणा येतो. आरशासमोर सराव केल्याने तुम्ही तुमच्या हावभावाचं निरीक्षण करू शकता, जे तुम्हाला अधिक प्रभावीपणे संवाद साधण्यास मदत करतात. दररोज 10 ते 15 मिनिट आरशासमोर उभा राहून स्वतःशी संवाद साधा. तुमचं बोलणं, हावभाव आणि चेहऱ्यावरचे भाव ध्यानात घ्या. यामुळे तुम्हाला तुमच्या संवाद पद्धतीत काय सुधारणा करावी लागेल हे लक्षात येईल. बोलण्याचा हा सराव तुम्हाला अधिक नैसर्गिक आणि आत्मविश्वासपूर्ण बनवेल. एखाद्या महत्त्वाच्या भाषणाच्या आधी नक्कीच हा सराव करा. नंबर 4, ताणतणाव कमी करा. मित्रांनो, ताणतणावामुळे आपण गोंधळून जातो आणि आपण नीट बोलू शकत नाही. ताणतणाव हे तुटकपणे बोलण्याचं एक मुख्य कारण आहे. शांत राहणं हे आवश्यक आहे, कारण तणावमुक्त मनाचं बोलणं अधिक स्थिर असतं. मित्रांनो, तुम्हाला तुमच्या रोजच्या कामात किंवा महत्त्वाच्या संभाषणात जाणवतं का? तुम्ही काही सेकंद थांबून श्वास घेतल्यानंतर तणाव कमी होतो आणि तुमचं बोलणं अधिक परिणामकारक होतं. मित्रांनो, ध्यान आणि श्वासनाच्या तंत्राचा वापर करून तुम्ही तणाव कमी करू शकता. रोज काही वेळ ध्यान लावणं तुमचं मन शांत ठेवण्यास मदत करेल. तणावातून बोलण्याच्या वेळी तुटकपणा नक्की येतो, म्हणून तणावाच्या परिस्थितीत शांत राहण्याचा सराव करा. श्वास घेण्याचं तंत्र, प्राणायाम आणि योगासारखे विविध व्यायाम तुम्हाला तणाव कमी करण्यास मदत करतील. नंबर 5, स्पीच थेरपिस्ट कडून मदत घ्या. तुम्ही खूप प्रयत्न करूनही तुटक बोलण्यावर उपाय मिळत नसेल तर स्पीच थेरपिस्टकडे जाणं योग्य ठरू शकतं. ते तुमच्या बोलण्यातल्या त्रुटी ओळखून त्यावर उपाय सुचवतील. स्पीच थेरपिस्टमुळे तुमचं तुटक बोलणं कमी होईल आणि तुम्हाला स्पष्ट बोलता येईल. जर तुटक बोलण्याची समस्या खूप गंभीर असेल तर speech therapy घेणं हे खूप दीर्घकालीन उपाय आहे. थेरपिस्ट तुमच्या बोलण्याचं तंत्र सुधारण्यावर काम करतील. त्यांच्याकडून मार्गदर्शन घेऊन तुम्ही सराव करून बोलण्यामध्ये आत्मविश्वास मिळवू शकता. काही व्यक्तींसाठी तुटकपणा खूप गंभीर असतं, अशा वेळी व्यावसायिक मदत घेणं खूप महत्त्वाचं ठरतं. तर मित्रांनो, या सोप्या आणि प्रभावी तंत्राचा वापर करून तुम्ही तुटकपणावर मात करू शकता. श्वासावर नियंत्रण मिळवणं, हळूहळू बोलणं, आरशासमोर सराव करणं, तणाव कमी करणं आणि आवश्यक असल्यास स्पीच थेरपिस्टकडून मदत घेणं या सवयी तुम्हाला स्पष्टपणे बोलण्यास मदत करतील. लक्षात ठेवा, कोणत्याही गोष्टीसाठी सराव ही यशाची गुरुकिल्ली असते. अधिक सरावाने तुम्ही तुमचं बोलणं अधिक स्पष्ट, ठाम आणि प्रभावी करू शकता. या व्हिडिओमध्ये एवढंच. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.